नमस्कार, माझं नाव गौरीश आमोणकर. मी ॲक्च्युली गोव्याचा आहे. मुंबईत मला 3 वर्ष झाली साधारण मी मुंबईत आहे. मुंबईतला गणेशोत्सव मी झाली फक्त पिक्चरमध्ये, फिल्ममध्ये आणि टीव्हीवरती बघितलं होतं. मला कल्पना नव्हती मुंबईच्या गणेशोत्सवाबद्दल. मला क्रेज असल्या कारणामुळे माझा मावशीचा भाऊ म्हणजे मावस भाऊ मला खातूंच्या कारखान्यात 3 वर्षापूर्वी घेऊन आला होता. असं सहज माझ्या मनात एक स्फूर्ती आली की यंदाचा गणपती मी म्हणजे माझ्या घरचा स्वतःचा गणपती मी स्वतः बनवावा. म्हणून मी ते कसं बनवतात, ते कशा प्रकारे गणपती घडवतात हे बघण्यासाठी मला ती उत्सुकता होती आणि मी ते जाऊन बघायचो, फक्त निरीक्षण करायचो. एक दिवस असंच मी पहिल्या दिवशी ज्या ज्या दिवशी मी कारखान्यात आलो त्या दिवशी माझ्या कानावरती सहज शब्द पडले, चिंतामणी चिंतामणी. पण एवढं काय मी ते असं मनावरती घेतलं नाही, हलके शब्द होते. असे 4-5 दिवस मी त्या कारखान्यामध्ये आलो, असे शब्द माझ्या कानावरती यायचे, चिंतामणी चिंतामणी. मला माहिती नाही, फक्त चिंतामणी म्हणजे अष्टविनायकामधील गणपती आहे हे मला माहिती होतं. असंच एके दिवशी मी कारखान्यातून रूमवरती येत होतो दादरला, तर वाटेत मला एक मित्र भेटला माझा, गिरीश नावाचा. तर तो मला म्हणाला, एक आर्ट डिरेक्टर आहे फिल्म इंडस्ट्रीमधले, त्याच्यासाठी मी थांबलो आहे, तर बघूया म्हटलं कुठे काहीतरी शिकता येईल की, म्हणून तो थांबला होता त्यांच्यासाठी. तर मी म्हटलं अरे मी पण आर्टिस्ट आहे, माझी पण भेट करून दे, बघूया काय होतं, तर मी पण इंटरेस्टेड आहे असं शिकण्यासाठी वगैरे. तर मला ठीक आहे थांब तू. ते डिरेक्टर आलेत, मी त्यांना माझे फोटो दाखवले, म्हणजे मी जेवढी काही थर्माकोलची कामं केली होती ते सर्व त्यांना दाखवलं. तर मला बोलले ठीक आहे, माझे 2 मुले आहेत, ती खातूंच्या कारखान्यामध्ये काम करत आहेत, तर तू त्यांना जाऊन मदत करशील का? तर मी आता इतके दिवस मी फक्त तिथे येत जा करत होतो. मनात म्हटलं अरे मला एक संधी भेटते तिथे जाण्याची आणि त्या कारखान्याचा एक भाग म्हणून मला पण आनंद होईल काम करण्यासाठी, म्हणून मी होकार दिला त्यांना आणि झालं, काम सुरू झालं. आणि मला वाटलं हे जी 2 मुलं होती म्हणजे विलास आणि साहिल, ही ती 2 मुलं होती, मला असं वाटलं की हे त्या परिचयातले आहेत, म्हणजे हे सगळे जे आर्टिस्ट तिथले आहेत त्यांना बऱ्यापैकी ओळखतात, त्यांचा परिचय चांगला आहे. मी त्यांना विचारलं की अरे चिंतामणी हा कुठला गणपती आहे रे, कारण प्रत्येक जण जो इथे येतोय प्रत्येक जण चिंतामणी चिंतामणी एवढंच करतोय. तर तो मला बोलला अरे चिंतामणी हे जे ह्या गाळ्यामध्ये जे गणपती ठेवले आहेत ते गेल्या वर्षाचे चिंतामणीचे कॉपी आहेत, प्रति हे आहेत त्यांच्या मूर्ती. सो हे जे सगळे जो उंदरासनावरती जो चिंतामणी आहे तो गेल्या वर्षीचा चिंतामणी आहे. तर मी म्हटलं बरं. आणि त्याच्याबद्दल त्यांनी सांगितलं की ह्यांचं असं आगमन सोहळा वगैरे असतो, हा भरपूर फेमस क्रेज आहे मुलांना ह्या गणपतीबद्दल, त्यामुळे ते येतात जातात ते चिंतामणी ह्यांना बोलून चिंतामणी चिंतामणी करतात. एवढ्यापुरतं माझ्या लक्षात आलं की चिंतामणी म्हणजे हा भरपूर मोठा इथला मानाचा गणपती आहे वगैरे. कारखान्यामध्ये ऑलमोस्ट आमचं काम संपायलाच आलं होतं, म्हणजे जी प्रभावळ आम्ही बनवत होतो थर्माकोलची, साहिल, मी आणि विलास, आमचं काम संपत आलं होतं. तर इतक्यात खातू सर आले आणि आम्हाला बोलले की अरे आम्हाला 12 फुटाची वीणा बनवायची. तर ह्यांच्याजवळ वेळ नव्हता, ह्यांनी दुसरी काय कुठली तरी कामं घेतली होती विलासने आणि साहिलने. विलास मला खातू सरांजवळ घेऊन गेला आणि सरांची ओळख करून दिली की हा बनवेल म्हणा, याच्याजवळ टाईम आहे, हा बनवू शकतो. तर सर त्यावेळी कुठल्या तरी गणपतीजवळ बसले होते आणि गणपती बनवत होते. मला बघून म्हणाले, ठीक आहे, अजून गणपती काही तयार झालेला नाही, तर गणपती तयार झाल्यानंतर तू ये, त्याचं माप घे आणि वीणा बनवायला सुरुवात कर. एवढं मोठं काम तर मी कधी केलं नव्हतं. गोव्यात मी छोटी मोठी मखरं वगैरे बनवायचो. ज्या ज्या दिवशी मी मूर्तीचं माप घेण्यासाठी कारखान्यात आलो त्या दिवशी मी मूर्तीचं माप घेत होतो आणि एक मुलगा असाच बाजूने आला आणि मला म्हणायला लागला की दादा जरा बाजूला होता का, मला फोटो घ्यायचा आहे. मला वाटलं की अरे एवढा हा मला हुकूम सोडतो म्हणजे हा ह्यांच्या मंडळाचा हा गणपती असेल. मी म्हटलं काय रे तुमच्या मंडळाचा गणपती आहे? नाही दादा, चिंतामणी आहे ना. त्यावेळी चिंतामणीचं पोझिशन असं असं होतं, हे असं, आणि ह्या पायावरती माझा असा हात होता एक आणि एका हातात ती टेप होती. म्हणजे त्या क्षणी आणि मी गणपतीला असं बघत राहिलो, अरे त्या क्षणी मला एकदम काटा अंगावरती आला माझ्या. म्हणजे तो क्षण पहिल्या दिवसापासून जो चिंतामणी चिंतामणी मी ऐकतोय आणि त्याच पायावरती मी असं उभा आहे त्याच्याकडे बघत बघत, म्हणजे हा पूर्ण म्हणजे हे जे पूर्ण काही घडत होतं ते एक ती त्याचीच साजिश होती जणू, म्हणजे त्यांनीच घडवून आणलं होतं हे, असं मला त्यावेळी जाणीव झाली मला त्याची. आणि मला आठवते आगमनाच्या 2 दिवसापूर्वी, म्हणजे 2 दिवसाआधीची रात्र होती, ती सबंध रात्र मी तिथे चिंतामणीजवळ थांबलो होतो. म्हणजे ऑलमोस्ट चिंतामणीची पेंटिंग वगैरे पूर्ण झाली होती, सगळे डोळे वगैरे सगळे काढून झाले होते. आणि मी त्यावरती एक ते बांबू असतात ना, त्याच्यावरती एक प्लायवूड होता आणि त्याच्यावरती समोरासमोर चेहऱ्यावरती मी बसून होतो. तिथे पेंटिंग वगैरे माझं काम चालू होतं. त्या क्षणी माझ्या मनात विचार यायचा, अरे आता आता फक्त मी आणि चिंतामणी फक्त दोघेच होतो आणि त्याच्यात एक आमची वेगळीच गप्पा कशी मनातल्या मनात चालूच होती. आणि एकदम असा त्याच्या चेहऱ्याजवळ तो प्लायवूड होता आणि तो मी वरती एकदम बसलो होतो, म्हणजे समोरासमोर झालं होतं आमचं. मी त्याच्या डोळ्यात बघताना जणू मी त्याच्याशी गप्पाच करतोय असं मला वाटत होतं. आणि ज्या दिवशी आगमनाला सगळे चिंतामणी भक्त चिंतामणीला न्यायला आले आणि मला आता माझ्या मनाला पक्की खात्री झाली होती की आता थोड्या क्षणात चिंतामणीचं आगमन सोहळा सुरू होणार आणि हळूहळू ते माझ्यापासून आमचा विरह नक्कीच आहे हे मला जाणवत होतं. तुम्हाला तर माहिती आहे आगमनात ती ट्रॉली हलत नव्हती आणि मी तिथे उभा होतो वरती, सगळं बघत होतो, अरे आता हे चालले आहेत, आता परत काय मला कधी एकदम मंडपातच मला आता बाप्पांचं दर्शन होणार.
आजही चिंतामणीचा फोटो बघितल्यानंतर मला असं वाटतं की तू खरंच ग्रेट आहेस चिंतामणी, आणि खरंच thanks for you की तू हे सगळं माझ्याकडनं करून घेतलंस.